एका भक्तानं आज विचारलं, गुरुजी निगेटिव्ह एनर्जी असते का? तर निगेटिव्ह एनर्जी असते. निगेटिव्ह एनर्जी प्रत्येक ठिकाणी असते. निगेटिव्ह एनर्जी जर सांगायचं झालं तर निगेटिव्ह एनर्जीचे प्रकार हे वेगळे वेगळे असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी खूप प्रकारची असू शकते, ज्याच्यामुळे आपली काही कामे अडकतात, काही कामे होत नाही, काही एखाद्याच्या ग्रहदशेमध्ये काही अडचण आली तर लग्न लांबते. राहू केतू शनी पितृदोष, पितृदोषामुळे लग्न लांबणे किंवा संतान प्राप्ती न होणे हे पितृदोषाचे कारण असू शकते. ही पण एक प्रकारची निगेटिव्ह एनर्जीच मानली जाते. मग याचे उपाय काय करायचे? मग पितृदोष जर कधी कोणाला झाला मग ते लोक आमच्याशी संपर्क करतात. आम्ही तसा कोणत्याही प्रकारच्या शांतीचा सल्ला शक्यतो देत नाही, कारण त्याच्यामागे कारण आहे. शांतीचा सल्ला दिला तर ती शांती करायला लोक थोडीशी लोकांच्या मनातून इच्छा नसते शांती करायची, कारण शांती करणं हे सोपं काम पण नाही आहे. कारण शांतीला खर्च खूप येतो. साधारणतः पंधरा हजार, सोळा हजार, वीस हजाराच्या आसपास खर्च येतो शांतीला. आणि दहा दहा अकरा अकरा ब्राह्मण वगैरे असतात शांत्या करायला. कधी कधी तर वीस वीस ब्राह्मण असतात. शांती ती ठरलेल्या शांतीप्रमाणे त्याची काय ग्रहदशा आहे, कोणता योग आहे, त्यानुसार ती शांती केली जाते आणि मग तो त्या प्रकारची ती शांती केली जाते. त्याच्यामुळे शांतीचा सल्ला शक्यतो आमच्याकडे तर दिला जात नाही कोणाला. हां, आता आम्ही मग ते कोणाला पितृदोष असेल, कोणाला काही समस्या असेल तर त्याचे उपाय सांगतो. मग ते उपाय सांगितल्याच्या नंतर मग त्यांच्या त्या समस्या दूर होतात. मग त्या समस्या दूर झाल्या की मग ते हे करतात, त्यांच्या मनाला आनंद होतो आणि हा आनंदच माणसाच्या आयुष्यात आवश्यक आहे. तर भेटू मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन एक टॉपिक घेऊन. जय श्रीराम.